हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आरती आपल्या शिवसृष्टी या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो, कशा आहात? आशा करते की स्वस्थ असणार, मस्त असणार आणि आपल्या चॅनलवरती आला आहात म्हणल्यावरती स्टेप बाय स्टेप स्कूटीही शिकत असणार. तर मैत्रिणींनो, तुम्हाला पुण्यातील निबंध लिहा हे प्रकरण माहिती आहे का? तर काय झालं होतं ॲक्च्युली, पुण्याचा जो वेदांत अग्रवाल जो आहे तो सतरा वर्षीय मुलगा होता. तर त्याने कार अपघात केला होता. तर त्याच्यामध्ये दोन इंजिनियर यांचा जागीच मृत्यू झाला होता. तर ॲक्च्युली मैत्रिणींनो, काय असतं, कासाठी कोणतीही गाडी असू द्या, तुमची कार असू द्यात किंवा scooty असू द्यात, तर तुम्हाला कंट्रोल करता येणं खूप आणि खूप महत्त्वाचं असतं. जर त्या वेदांतनं गाडी जर कंट्रोल केली असती तर तो ॲक्सिडेंट हा झाला नसता. तर त्याला शिक्षा म्हणून तीनशे शब्दांचा निबंध लिहायला सांगितला होता. तर अशी ही शिक्षा त्याला झाली होती. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जयश्री मॅडम यांचं ट्रेनिंग पाहणार आहोत. तर त्या स्टेप बाय स्टेप शिकलेल्या आहेत, त्यांना गाडीचं टोटल कंट्रोल आलेलं आहे. त्याच्यामुळे ते आता सकाळचा टायमिंग असल्यामुळे त्या रोडवरती तुम्हाला गाडी चालवून दाखवतील. तर व्हिडिओ खूप युजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे. व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. मैत्रिणींनो, समोरून जयश्री मॅडम येत आहेत, पाहू शकता त्यांचा आजचा कॉन्फिडन्स. तर आज त्या ऑन रोडवर गाडी चालवत आहेत, खूप छान असा टर्न वगैरे घेत आहेत, पाहू शकता तुम्ही. आता टर्न घेतलेला आहे त्यांनी. मैत्रिणींनो, आता त्यांचं ग्राउंडवरचं प्रॅक्टिस झालेलं आहे. ॲक्च्युली त्यांना कंट्रोल टोटल आलेला आहे, त्याच्यामुळे ते आता ऑन रोड गाडी चालवत आहेत. हा जरी रोड सध्या मोकळा दिसत असेल तर हे सकाळचं टायमिंग असल्यामुळे सध्या रोड मोकळा आहे, म्हणूनसाठी नवीन शिकत असताना सकाळचं टायमिंग चूज करायचं आहे. आता टर्न घेतील ह्या. इथे थोडासा स्लोप आहे कॉर्नरला आणि उतार पण आहे, पाहू शकता. तर खूप छान पद्धतीने घेत आहेत त्या टर्न. कंट्रोल आलं की विषय संपला. महत्त्वाचं तेच आहे की तुम्हाला कुठल्या पण सिच्युएशनमध्ये तुमची गाडी तुम्हाला कंट्रोल करता आली पाहिजे. पाहू शकता मैत्रिणींनो, खूप छान गाडी चालवत आहेत त्या. खूप छान असं कंट्रोल आलेलं आहे. जरी बाजूने गाडी जरी येत असेल तर त्या अजिबात घाबरत नाही आहेत. त्यांचं त्या स्वतः गाडी कंट्रोल करू शकतात, चालवू शकतात. तर पाहिलं ना मैत्रिणींनो, फक्त पाचव्या आणि सहाव्या दिवशी अशा पद्धतीने तुम्ही डायरेक्ट रोडवरती गाडी चालवू शकता. फक्त स्टेप बाय स्टेप तुम्हाला शिकायला लागतंय. आणि ज्यावेळेस ऑन रोड गाडी चालवत असता त्यावेळेस हँडल अजिबात हललं नाही पाहिजे तुमचं.
मैत्रिणींनो, जरी हा रोड मोकळा दिसत असेल तर ॲक्च्युली तुम्हाला मेन रोडवरती ज्यावेळेस तुम्ही गाडी चालवत असता त्यावेळेस तुमचा हँडल अजिबात हलला नाही पाहिजे. तुम्ही घट्ट हँडल पकडायचा आहे, हँडलवरती कंट्रोल करायला शिकायचं आहे आपल्याला. आज जरा संडे असल्यामुळे ग्राउंडवरती मुले क्रिकेट खेळत आहेत, पाहू शकता तुम्ही.
मग पाणी राहत नाही.
चालू गाडी असताना सुद्धा त्या टर्न वगैरे घेत आहेत, गाडी वळवून घेत आहेत चालू सिच्युएशनमध्ये पण.
नाही, आमच्या टाकी बसवली आहे त्या, पण मग पाणी त्या टाकी भरलेली असते त्या बाथरूम.
खूप छान असा कॉन्फिडन्स क्रिएट झालेला आहे मैत्रिणींनो, पाहू शकता तुम्ही.
हा, टाक्या भरल्या, त्याच्यामुळं पाणी वरचं नळाचं राहत नाही. हा.
आता आपल्या जयश्री मॅडम कोणतीही गाडी कंट्रोल करू शकतील. महत्त्वाचं काय आहे, बॅलन्स येणं आणि कंट्रोल येणं खूप महत्त्वाचं आहे. मैत्रिणींनो, सगळ्या गाड्यांचे फंक्शन्स हे एकसारखे असतात, त्याच्यामुळे आता ह्या जयश्री मॅडम कोणती पण गाडी कंट्रोल करू शकतील, चालवू शकतील. आता त्यांचे पाच ते सहा दिवस कंप्लीट झालेले आहेत, तर त्यांना कोणतीही गाडी कंट्रोल होऊ शकेल. ॲक्टिवा, ज्युपिटर, ॲक्सेस, तुमची इलेक्ट्रिक बाईकसुद्धा त्या चालवू शकतील आता, कारण इलेक्ट्रिक बाईकला मोड असतात, ते मोड फक्त आपण समजून घ्यायचे असतात. बाकी बॅलन्सिंग, रेस, ब्रेक सगळे फंक्शन्स हे एकसारखेच असतात. मैत्रिणींनो, मी स्कुटी पेप गाडी यासाठी चूज केलेली आहे जेणेकरून बॅलन्स करा करायला ती सोपी जाते, कंट्रोलही लगेच होते. त्यासाठी मी स्कुटी पेप गाडी ट्रेनिंगसाठी चूज केलेली आहे. तर खूप छान पद्धतीने आता जयश्री मॅडम गाडी कंट्रोल करत आहेत, खूप छान पद्धतीने चालवत आहेत त्या. पाहू शकता सकाळचं वातावरण किती छान आहे, खूप छान आहे. मुलं सुद्धा ग्राउंडवरती क्रिकेट खेळत आहेत. आम्ही स्कुटी ट्रेनिंगची प्रॅक्टिस करत आहोत. स्लोली उतारायला हळूहळू पाठीमागचा ब्रेक प्रेस करायचा आहे आणि कंटिन्यू गाडी चालवायची आहे आपल्याला. एक मिनिट थांबा मॅडम. वेग एवढा ठेवायचा आहे की जेणेकरून तुम्हाला कंट्रोल गाडी होईल एवढा तुम्ही वेग ठेवायचा आहे, कारण खूप कमी वेगात तुमचा हँडल हलण्याची, लुटपुटण्याची शक्यता असते. म्हणून साठी नॉर्मली थोडासा वेग ठेवायचा आहे. वेग कमी करा टर्नला. टर्न घेत असताना आपला वेग कमी असला पाहिजे आणि हळूहळू पाठीमागचा ब्रेक आपल्याला प्रेस करायचा आहे. हळूहळू पाठीमागचा ब्रेक प्रेस करा आणि टर्न घ्या. खूप छान, खूप छान. तर मैत्रिणींनो पाहू शकता खूप छान पद्धतीने जयश्री मॅडम यांना कंट्रोल आलेला आहे मैत्रिणींनो. तर पुण्यातील निबंध लिहा हे प्रकरण तुम्हाला माहिती असेल. ॲक्च्युली काय झालं होतं की त्या मुलाला गाडी कंट्रोल नाही झाली, त्याने डायरेक्टली दोन मुलांना उडवलेलं होतं, त्यांचा जागीच मृत्यू झाला होता मैत्रिणींनो.
तर त्या मुलाला शिक्षा म्हणून निबंध लिहायला सांगितला होता तीनशे ओळींचा. तर मैत्रिणींनो, कंट्रोल येणं महत्त्वाचं खूप आहे. त्यानं जर गाडी कंट्रोल केली असती तर त्या दोघांचा बळी हा गेला नसता मैत्रिणींनो. त्यासाठी आपल्याला व्यवस्थित ड्राईव्ह करायचं आहे, स्वतःही गाडी व्यवस्थित चालवायची आहे आणि समोरच्यांच्यासुद्धा काळजी घ्यायची आहे मैत्रिणींनो. त्यासाठी आपली scooty जी आहे ती स्टेप बाय स्टेप शिका, अजिबात घाबरू नका. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर परत पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय, धन्यवाद.